मेळघाटातील समस्त बांधवांना योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही जिल्हा परिषद शाळा शहापूर येथे अ, योग दिन साजरा करत आहोत आणि योग दिनानिमित्त आमच्यासोबत आहेत आदरणीय बाबूभाऊ हेकडे, त्यानंतर श्रावणभाऊ हेकडे, त्यानंतर रामचरण खडके सर आणि योगाचे सर सुदर्शन क्रिया करता ना तुम्ही?
हा, सुदर्शन क्रिया.
तर सु- म्हणजे अ, श्री श्री रविशंकर यांच्यामार्फत जे सुदर्शन क्रिया योग घेतल्या जाते त्याचे एक्सपर्ट आहेत. काय नाव दादा आपलं?
जोगेश खांडेकर.
जोगेश खांडेकर सर. असं आम्ही इथं योग दिन साजरा करत आहोत. हात असे फिरवायचे.
इकडे सर,
थोडं दूर दूर व्हावं लागेल पहिले, मग दूर दूर होऊन जाणार.
हा.
याच्यावरही आले चालतं.
इकडे सरका बेटा.
गोल रोटे. आता कमर. उलट चेंज करू.
मान नाही हलवायची बेटा कमर हे करताना.
आता हे पाय.
जागा चक्की पिसतो ना आपण.
चेंज.
गोल फिरवा गोल.
हात. म्हणजे स्नायूंचे सगळे व्यायाम होऊन जातात याच्यात. एक एक हात, पाय.